महिलेवर झालेल्या हल्ल्याचा नागरिक मतदानातूनच उत्तर देतील: उत्कर्षा रुपवते. नुकतेच महिला उमेदवार असलेल्या उत्कर्षा रुपवते यांच्यावर हल्ला झाला होता. या हल्ल्याचा निषेध व्यक्त करून मतदारच या हल्ल्याचे उत्तर मतदानातून देईल. महिलांना दडपण्याचा हा प्रकार असून महिलांना पुढे येऊ न देण्याचा हा प्रकार आहे. त्यामुळे महिला वर्गामध्ये प्रचंड संताप निर्माण झाला आहे. या मतदारसंघात महिलांना कधी संधी दिली नाही. त्यामुळे या मतदारसंघातील महिला उमेदवारावर झालेल्या हल्ल्याचा मतदार मतदानातूनच उत्तर देतील. कोपरगाव शहरामध्ये दिनांक नऊ मे रोजी वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्ष रुपवते यांनी पत्रकार परिषद घेऊन विविध विषयावर चर्चा करून निवडणुकीमध्ये आपणच विजयी होऊ असा आशावाद व्यक्त केला आहे.
हे नेमकं काय आहे? नेमकं तुम्हाला इतक्या वर्षाच्या राजकीय अनुभवातून काय सांगाल तुम्ही?
मी समाजकारणात आणि राजकारणात गेली वीस वर्ष स्वतः ॲक्टिव्हली काम केलेलं आहे आणि फक्त महाराष्ट्रात नाही, देशभर मी माझ्या पक्षासाठी, काँग्रेस पक्षासाठी काम केलं आहे. मी कुठल्याही इलेक्शनमध्ये एखाद्या महिलेच्या विरोधात असं वातावरण बघितलं नाही. हे अतिशय निंदनीय आहे. एखादी महिला तुमच्या पक्षाची नसेल, तुमचे विचार पटत नसतील, तुम्ही विचारांची लढाई विचारांनी लढली पाहिजे, तुम्ही समोरून येऊन बोललं पाहिजे. मी मागच्या सभेमध्ये अगदी प्रखरपणे मांडलं होतं की आपण समोरून चर्चा करूया, एका विचारपीठावर दो तिघंही बसूया आणि जनतेला ठरवू दे. पण जे हात त्या दगडामागे आहेत, त्या हाताचे जे मेंदू आहेत त्याच्यावर दगड पडलेत आणि म्हणून समोरचे लोक दगड मारतात, असं स्पष्ट एक मत आहे. मी जर त्या रात्री स्वतःला सावरलं नसतं आणि माझ्या सगळ्या लोकांना सावरलं नसतं तर इतकी चीड होती. ते शंभर अडीचशे जे तिथे जमले होते युवक, ते त्या क्षणी इतक्या प्रक्षोभाने या सगळ्या गोष्टीला बघत होते की ते कंट्रोल केल्यामुळे खूप काही गोष्टी टळल्या. पण मला हे स्पष्टपणे वाटतं, मी नाव कोणाचंच घेणार नाही, जनता आता शहाणी झालेली आहे, पोलीस इन्व्हेस्टिगेशन करतील. पण ज्या पद्धतीने तो पूर्वनियोजित सगळ्या गोष्टी होत्या, रूट काय माहिती होतं, मी कट कुठे कोणासोबत निघाले ते माहिती होतं, आणि दगड जो त्यांनी घेतला होता, आश्चर्यजनक आहे की पूर्ण टोकेरी टोकेरी दगड होता, म्हणजे असाच कोणी उचला आणि भिरकवला असं झालेलं नाही आहे. शिवाय मी कुठल्या सीटवर बसते हेही माहिती आहे. जर फक्त नुकसान करायचा हेतू होता तर ड्रायव्हर साईडला मारला असता, पण एम करून माझ्या साईडला मारला आहे. तो बाहेर दगड राहिला गाडीवरती, आत आला नाही म्हणून मी तुमच्यासमोर आज इथे आहे, नाहीतर मी बहुतेक असते किंवा नसते किंवा हॉस्पिटलमध्ये असते. तर हे फारच निंदनीय आहे. आणि कुठलीही महिला ती जर ज काम करायला बघते किंवा एखादी भूमिका घेऊन पुढे जाते, तिच्यावर असा हल्ला होणं म्हणजे तुम्ही एक सिग्नल हा देताय की कुठलीही महिला जर असं करेल तर आम्ही अशा प्रकारे दडपशाही करू, हे अतिशय चुकीचं आहे. आणि मी त्याची म्हणजे मी निंदा करण्यापेक्षा पण मला खरं तर हे अपेक्षित होतं. आपण अहिल्याबाई होळकरांच्या नावाने जिल्ह्याला नाव दिलं आहे आणि फार मान ताट करून आपण बोलतो, पण आमच्यावर हल्ला झाला, महिलेवर हल्ला झाला, एकही राजकीय नेता त्याच्यावर बोलला नाही, एकही राजकीय नेत्यांनी त्याच्यावरती हा आक्षेप घेतला नाही किंवा साधी त्यांनी एवढी नोंद केली नाही की नाही हे चुकीचं झालं आहे. हे काय दाखवतं म्हणजे आपले सगळेच नेते एवढे असंवेदनशील झालेत का असं वाटतंय मला कुठेतरी. आणि मी काय या सगळ्या हल्ल्यांनी घाबरणारी नाही आहे. उलट तो हल्ला झाल्यानंतर सगळ्या टीममध्ये एक वेगळी ऊर्जा आलेली आहे की जर हे असं करणार असेल तर आपण अजून डबल मेहनत करू ताई, आणि त्या हिशोबाने आम्ही पुढे जातो.
मतदार
ग्रामीण आयुर्वेद महाविद्यालय व हॉस्पिटल, मांची हिल, आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आयोजित मूळव्याध फिशर भगंदर आजारासाठी इंजेक्शन ऑपरेशन क्षारसूत्र उपचार शिबिराचा लाभ घ्यावा. प्रत्येक आठवड्याच्या सोमवार ते गुरुवार चार दिवस सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजता आयोजित केलेले आहे. तरी रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा. संपर्क डॉक्टर दिनेश पानगव्हाणे, संपर्क क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस त्र्याऐंशी शून्य शून्य एक्क्याऐंशी, डॉक्टर शिवपाल खंडीजोड एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस, संचालक दत्ता शिंदे नव्याण्णव साठ एकोणपन्नास सदोतीस त्र्याहत्तर, दूरध्वनी क्रमांक शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव बत्तीस.
पक्ष जे आहेत ते निश्चित त्यांची त्यांची भूमिका निभावतात, पण मला असं वाटतं कोणी एकाने त्याचा ठेका घेतलेला नाही. प्रत्येकाचा अधिकार आहे तो संविधानासाठी बोलणं आणि त्यांना त्याच्यासाठी लढणं. मुद्दा फक्त पक्षांचा नाही आहे, मुद्दा आपण व्यक्तींबद्दलही बोलूया की जे उभे आहेत इलेक्शनला त्यांना त्या संविधानाबद्दल काय माहिती आहे, की किती तत्परता आहे त्याबद्दल. लोखंडे साहेबांचं म्हटलं तर ते तर आर एस एस सोबतच आहे, त्यामुळे तो काही विषय राहत नाही. आणि वाकचौरे साहेबांचं म्हटलं तर ते सगळीकडे फिरून आलेले आहेत. आपण किती त्या लोकांवरती पर्सनली या गोष्टीवरती तुम्ही बिलीव्ह करू शकता की खरंच हे संविधानासाठी काय झालं, उद्या जर राजीनामा द्यायची वेळ आली तर देतील का? किंवा एक प्रश्न अजून लोकसभा मतदारसंघामध्ये हाही विचारला जातो की निवडून आले तर खरंच त्यांच्या पक्षासोबत राहतील का, बांधील राहतील का? त्यामुळे संविधान तर पुढची गोष्ट आहे, तुम्ही तुमच्या पक्षासोबतही प्रामाणिक राहाल की नाही हा प्रश्न लोकांसमोर आहे. त्या लढाईमध्ये सर्वात आधी आवाज उठवणारे हे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर होते आणि त्या लढाईमध्ये पूर्ण रस्त्यावरची लढाई वंचित बहुजन आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी लढलेली, त्यामुळे त्या याच्यामध्ये आम्ही अग्रेसर राहू आणि जिथे कुठे जरूरत पडेल आमचा आवाज आम्ही उठवू.
कोपरगाव तालुक्यातून काही राजकारणी वर्गात.